नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या R E B T या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर विवेकाविषयी आपण बोलत होतो. विवेक हा फॅक्ट बेस्ड आहे आणि विवेक हा फ्लेक्सिबल आहे. या दोन गोष्टी आपल्या बघून झाल्या आहेत आणि आज आपण तिसरा मुद्दा पाहणार आहोत, तो म्हणजे विवेक हा नॉन इव्हॅल्युएटिव्ह आहे, तो मूल्यमापन करत नाही. आता एखाद्या गोष्टीचं मूल्यमापन करणं हा आपल्या कंडिशनिंगचा भाग आहे आणि जितका माणूस हुशार तेवढा भराभर त्याला गोष्टींचं आकलन होतं, तो चांगला वाईट ॲनालाइज करू शकतो आणि कन्क्ल्युजनवर लवकर पोचता येतं. पण R E B T म्हणते की दुसऱ्याचं मूल्यमापन करणारी मी कोण? चांगलं वाईट, मूर्ख शहाणं, हुशार ढ हे ठरवणारी मी कोण? आपण लगेच एखाद्याला निकालात काढतो. शी, बघितल्यावरच कळतंय तिला ना जरा चाला बोलायची समज कमीच आहे, ती तितपतच आहे जरा, कपड्यांचा सेन्स ना तिला कमीच आहे, सरबरीत आहे जरा ती, नाही ग सरबरीत कुठली, आगाऊ आहे, वगैरे वगैरे वगैरे. आता ती व्यक्ती मला न आवडणाऱ्या पद्धतीने नटली आहे तर एका क्षणात मी त्या व्यक्तीला नावं ठेवायला सुरुवात करते. एखादी घटना घडते, आपल्या पंचेंद्रियांचा वापर करून त्या घटनेकडे आपण बघतो, घटनेचं निरीक्षण करतो, अर्थ काढतो आणि त्यावरून निष्कर्ष काढतो आणि त्या व्यक्तीला आपण एक लेबल लावून टाकतो. उदाहरणार्थ समजा मी ऑफिसला चालली आहे आणि सोसायटीमधली एक मध्यमवयीन बाई एका तरुण मुलाबरोबर एका बाकड्यावर मला बसलेली दिसते. बस, हे एवढंच झालं निरीक्षण. आता दोन पावलं चालल्यावर मी म्हणते, बरं आहे बाई, सकाळी सकाळी यांना गप्पा मारायला वेळ आहे, आत्ता कशाला बसली असेल ही गप्पा मारायला. मी अर्थ लावायचा प्रयत्न करते. तिसऱ्या पावलाला मी विचार करते, मुलगा तर बराच तरुण आहे, हिच्या मुलाच्या वयाचा असेल, आम्हाला नाही हो वेळ मिळत एवढा सकाळी आठ वाजता गप्पा मारायला. आणि चौथ्या पावलाला मी म्हणते, काय बाई हल्ली कुणाचा भरवसा नाही, वाटलं नव्हतं हो ही बाई अशी असेल, कॅरेक्टर लूजच दिसतंय एकंदरीत हिचं. मी निष्कर्ष काढून तिला लेबल लावून सुद्धा टाकते.
आता खरं तर मला काही माहितीच नाही आहे. कदाचित तिच्या मुलाच्या अभ्यासाविषयी त्याच्या मित्राशी ती काहीतरी बोलत असेल, पण जणू काही मला सगळं माहिती आहे असं सगळं ठरवून मी त्या बाईला पार निकालात काढते. खरं तर पूर्ण गोष्ट मला माहितीच नाहीये आणि मी निष्कर्ष काढून मोकळी होते. <laughs> आणि त्यामुळे R E B T म्हणते की विवेक म्हणजे मूल्यमापन न करणे, अनावश्यक प्रश्न डोक्यात न येणे ही खूप मोठी विवेकी गोष्ट आहे. जिथे आपलं काम नाही तिथे मनात प्रश्न येणार नाहीत आणि अर्थ पण येणार नाहीत. आज जरा आठवा बरं की असं बघितल्या बघितल्या तुम्ही एखाद्याला असं लेबल लावून टाकलत, थोडंसं आठवून बघा. शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.